नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही हा अनुभव घेतलाय का कधी, की तुम्ही अगदी मनातली तुमची गोष्ट कोणाला तरी सांगता, म्हणजे एखादं दुःख असेल, सल असेल, काहीतरी अगदी अपयश यशाची गोष्ट असेल आणि अगदी विश्वासू व्यक्तीला सांगता, पण ती व्यक्ती ऐकून घेते, तुम्हाला काहीतरी सल्ला वगैरे पण देते, पण ते सगळं झाल्यावर तुम्हाला असं वाटत राहतं की ह्या व्यक्तीला नाही समजलं मला काय म्हणायचंय ते. तर हे का होतं? कारण ती व्यक्ती ना फक्त कानाने ऐकत असते, मनाने नाही, आणि ती समजून घेण्यासाठी ऐकत नाही. तर फक्त ऐकणे आणि ज्याला इंग्लिशमध्ये Empathetic listening म्हणतात, हा ह्याच्यातला फरक आहे. कारण Empathetic listening म्हणजे काय, तर ती व्यक्ती कशातनं जाती आहे ते स्वतः अनुभवून त्याच्यावर रिॲक्ट करणे, म्हणजे ती भावना आपल्या मनामध्ये आणणे की ही व्यक्ती कशातनं जाते आहे आणि मग आपल्या कानाने ती काय व्यक्ती सांगती आहे ते ऐकणे. सो फक्त ऐकणे हा असं हे असतं की कानावर शब्द पडत असतात, पण बऱ्याच वेळेला काय होतं की हल्ली तर असं झालेलं आहे की कोणीतरी सांगताना सुद्धा आपल्याला घाई असते की आपण त्याच्यावर काय रिॲक्ट करायचं, त्यांना सल्ला काय द्यायचा. सो आपलं अगदी लक्ष सुद्धा त्यांच्या शब्दां भावनांकडे पेक्षा सुद्धा आपण ह्याच्यावर उत्तर काय देणार आहे ह्याच्यावर जास्त असतं. कारण आजकाल तर सगळ्यांना बोलायचं असतं, ऐकायची कुणाचीच तयारी नाहीये. त्यामुळे हा जे एम्पॅथेटिक लिसनिंगचं एक फार महत्त्वाचं स्किल आहे ते अजून अजून कमी झालेलं आहे आणि ते आपण खरं तर डेव्हलप करायची गरज आहे. कारण एखाद्या व्यक्तीशी आपल्याला संवाद साधायचा असेल, म्हणजे त्या व्यक्तीचं मन हलकं करायचं असेल, त्या व्यक्तीला असं वाटायला पाहिजे की आपण त्याला समजून घेतलं आहे, तर मग हे Empathetic listening फार महत्त्वाची गोष्ट आहे त्यासाठी. कारण त्याच्याने काय होतं की ती सांगणाऱ्या व्यक्तीचं मन हलकं होतं. सांगतो आपण, उत्तर देतो, पण मग असं जेव्हा पहिल्यांदा म्हणलं की आपल्याला असं वाटत नाही या व्यक्तीला समजलंय असं, तर ते जेव्हा आपण Empathetic listening करतो ना, तेव्हा त्या व्यक्तीला असं वाटतं की आपलं कोणतरी आहे, आपल्याला कोणतरी समजून घेते आणि मग त्या व्यक्तीला हलकं वाटतं, त्या थोड्या जखमा थोड्या कमी होतात जे काही झालेल्या असतात, अशा खूप दृष्टीनं त्याचा फरक पडतो. तर आता हे Empathetic listening म्हणजे मनाने समजून कसं ऐकायचं, याच्यासाठी काय स्टेप्स करायच्या आहेत तर ते बघूया. तर पहिली आहे प्रॅक्टिस कसं करायचं, कारण ऐकायला छान वाटतंय. तर पहिली जी गोष्ट आहे की पूर्ण आपलं लक्ष देणे किंवा फुल्ली प्रेझेंट असणे, म्हणजे अर्थातच आपल्या हातातला फोन वगैरे बाजूला ठेवणे, टीव्ही म्युझिक काही चालू असेल तर ते बंद करणे. म्हणजे कोणतरी तुमच्याशी बोलायला आला, एस्पेशली आता आपण पेरेंट असतो तेव्हा मुलं जेव्हा आपल्याशी काहीतरी बोलायला येतात तेव्हा हे फार महत्त्वाचं आहे की आपण काहीतरी करतोय आणि ते बोलतायत आपल्याशी, किंवा आपण बोलतो तेव्हा आपल्याला पण किती राग येतो की आपण बोलत असतो आणि कोणीतरी फोनवर बघत असतो तेव्हा. तर तसं तर हे एक पहिला हे गोष्ट आहे की पूर्णपणे हजर असणे मनाने त्या क्षणामध्ये. सो बाकीचे सगळे डिस्ट्रॅक्शन्स हे करणे, तुमच्या देहबोलीतनं पण त्या व्यक्तीला वाटायला पाहिजे की तुमचं लक्ष आहे, तुम्ही ऐकताय असं.
ही झाली पहिली स्टेप. आता दुसरी आहे की समजून घेण्यासाठी ऐकणे, ना की उत्तर देण्यासाठी. म्हणजे पटकन काहीतरी सोल्युशन द्यायचं आहे आपल्याला ह्याच्यावर, यासाठी न ऐकता त्या व्यक्तीला काय सांगायचं आहे ह्याच्यावर आपला पूर्ण लक्ष पाहिजे. सो रिस्पॉन्स इथे गरजेचा नाहीये, आधी ऐकणं हे फक्त गरजेचं आहे. तिसरी स्टेप काय आहे की रिफ्लेक्ट अँड एक्नॉलेज ज्याला म्हणतात. तर आता हे कसं आहे की म्हणजे काही आपल्याला एखाद्या व्यक्तीने प्रॉब्लेम सांगितला, काही त्याच्या मनातली काहीतरी सल काही सांगितलं, तर आपण असं हे करू शकतो की मला हे दिसतंय की याच्यामुळे तुझ्यावर ह्याचा परिणाम होतो आहे, की हे तुझ्यासाठी अवघड आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये बघा की आपण जजमेंट काही नाही देते की हे का असं अवघड वाटतंय तुला, का असं, असं नाही. आपण ते जे काय वाटतं आहे त्याला शब्द देतो आहे. आपल्याला जे लक्षात येते की या व्यक्तीच्या मनात त्याच्यामुळे काय होतं आहे, तर ते आपण त्या व्यक्तीला परत म्हणून सांगतोय. म्हणजे मग त्या व्यक्तीला वाटतं की ह्यांना कळतंय की मला काय म्हणायचं आहे. आणि चौथी जी स्टेप आहे ती विदाऊट जजमेंट. आणि म्हणजे कसं की आपल्याला त्याला काहीतरी सोल्युशन द्यायचं आहे, किंवा बऱ्याच वेळेला हल्ली आपलं असं होतं की कोणीतरी काही प्रॉब्लेम झाला की आपण त्याला 10 गोष्टी सांगतो की हे कर, हे कर, हे कर, हे केलं, असं करून बघायचं वगैरे असं. पण बऱ्याच वेळेला फक्त ऐकणे हेच काही प्रॉब्लेमचं सोल्युशन असतं की कोणीतरी आपल्याला ऐकून घेते म्हटलं की ती माणसाला आपोआपच कधीतरी मोठ्यांदा आपण कोणाला तरी सांगतो ना, तेव्हा त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आपल्यालाच दिसायला लागतात, सुचायला लागतात. सो फक्त आपल्याला आता काहीतरी सल्ला द्यायचा यासाठी न ऐकता फक्त हे करणे की ऐकून त्याच्या हेसाठी ती एक्नॉलेज करणे ती भावना, आणि फक्त सेफ म्हणजे ठीक आहे, काहीही आपल्याला त्या व्यक्तीने सांगता आलं पाहिजे इतकं त्या व्यक्तीला आपण एक सेफ स्पेस द्यायला पाहिजे ते सगळं बोलायला. आता पाचवी आहे की रिस्पॉन्ड विथ कम्पॅशन, म्हणजे करुणेने प्रतिसाद देणे. की बऱ्याच वेळा असं होतं ना की आपल्या मग तुला असं का वाटतंय, असं वाटायलाच नाही पाहिजे, ही काय एवढ्याशा गोष्टीसाठी एवढं मोठं हे करून ठेवलंय, असं आपण बऱ्याच वेळा रिस्पॉन्ड करतो. पण आता त्या व्यक्तीला वाटतं तर आहे ना, तर आपण त्याला नुसतं त्याची भावना ती एक्नॉलेज करायला पाहिजे की ठीक आहे, तुला असं वाटतं आहे, का वाटतं आहे, असं त्याला थोडंसं आपण हे करायला पाहिजे. वाटायलाच नाही पाहिजे असा जो आपला एक रिस्पॉन्स असतो बऱ्याच वेळेला की तर तो आधी आपण बाजूला करायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये बघा एक उदाहरण देते की एखाद्या मित्रांनी सांगितलं की मला ना खूप असं वाटतंय की मी हरलो किंवा असं काहीतरी अपयशी ठरलो वगैरे असं काही. तर बऱ्याच वेळेला आपली पहिली रिॲक्शन होते की असं का म्हणतो, तू ह्या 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 गोष्टी केल्या आहेस वगैरे, असं आपण त्याला पटवून द्यायचा प्रयत्न करतो की आतापर्यंत किती काय काय केलेलं आहे, काय काय करू शकतो, काय कॅपॅसिटी आहे वगैरे असं सगळं. म्हणजे उद्देश आपला अतिशय चांगला असतो ते सांगताना वगैरे की त्यांनी त्यातनं लवकर बाहेर यावं. पण हेच एम्पॅथेटिक लिसनिंगमध्ये काय होतं, आपण जर त्याला व्यक्तीला म्हणलं की मला दिसतं आहे की हे ह्याच्यामुळे तुझ्यावर परिणाम झालेला आहे, तुला असं का वाटतंय की तू अपयशी झालेला आहेस असं, तर मग ती व्यक्ती आतलं त्याच्या मनात जे काही सल आहे, काय कशामुळे त्याला असं वाटतं हे ते सांगते आणि मग त्या व्यक्तीला असं वाटतं की हा, माझं कोणीतरी ऐकून घेत आहे. सो हा फरक आहे बघा. म्हणजे आपला उद्देश चांगला असतो की आपण चांगले सल्ले पण देत असतो, पण तरी सुद्धा त्या व्यक्ती ती सल्ले ऐकायचे कधी कधी त्या मनस्थितीतच नसते. त्याला आधी पहिल्यांदा आपल्याला काय होतं हे सांगायचं असतं, ते कोणतरी समजून घेतंय, ते कोणतरी समजणारं आपल्या जवळ आहे, ही भावना त्या क्षणी जास्त महत्वाची असते. सल्ले नंतर आपण देऊ शकतो. सो हे this is part of empathetic listening, दुसऱ्यांचा मनाने ऐकणे, फक्त कानाने नाही. आणि आता ह्याची एक छान एक गोष्ट सांगते. Viktor frankl म्हणून जे 20th सेंचुरीचे सगळ्यात मोठे सायकोलॉजिस्ट ज्यांना म्हणतात, खूप सुंदर पुस्तकं आहेत, नाझी कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये होते. नंतर काय झालं, ते प्रॅक्टिस करत असताना एकदा एका रात्री एका बाईचा त्यांना फोन आला आणि ती म्हटली की मला ना जीव द्यायचा आहे, मला आत्महत्या करायची आहे. तर ते म्हटले की मग त्यांनी म्हणजे सगळं तिचं ऐकून घेतलं की तिला का जीव द्यायचा आहे वगैरे सगळं अगदी नीट. आणि मग ते त्यांनी कारणं दिली की का आयुष्य किती सुंदर आहे, का तिने आत्महत्या नाही करायला पाहिजे वगैरे, असं बऱ्याच त्यांनी गोष्टी तिला पटवून दिल्या. आणि मग शेवटी ती बाई म्हटली की नाही, ठीक आहे, आता मला पटलंय, आम्ही नाही करणार आत्महत्या. आणि मग काही दिवसांनी ती बाई त्यांना भेटली. मग ते म्हणले की त्यांना उत्सुकता होती की तू आत्महत्या त्याच्या मनस्थितीत होतीस त्या दिवशी, तू का कॅन्सल केलंस, माझी कुठलं कारण तुला असं हे वाटलं की नाही आत्महत्या करावी असं. कारण ते म्हणजे त्यांनी खूप त्यांना तिला लिस्ट दिलेली असते नंतर की हे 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 किती सुंदर आहे, हे होऊ शकतं ते असं. तर मग ती म्हटली की नाही, तुम्ही दिलेलं कुठलंच कारण मला हे नाही वाटलं की ज्याच्यामुळे मी आत्महत्या कॅन्सल केली. मग ह्यांना अजून क्युरिओसिटी वाटते की काय मग काय कारण होतं तू म्हणली शेवटी. तर ती बाई म्हणली, आजच्या जगात अशी देखील एक व्यक्ती आहे की जिने रात्री मी फोन केल्यावर माझं एवढं ऐकून घेतलं, ह्याच्यानेच मला असं वाटलं की नाही ठीक आहे, हे जग अजूनही सुंदर आहे की लोक एवढं ऐकून घेण्यासाठी एक तरी व्यक्ती या जगात आहे, तर हे जग मला सोडून जायला नाही पाहिजे. सो असं बघा की एम्पॅथेटिक लिसनिंगचा बऱ्याच वेळेला असा हे होतो की आपल्याला सोल्युशन द्यायची गरज नसते, पण जस्ट कोणीतरी आपल्या बरोबर आहे, कोणीतरी आपल्याला समजून घेत आहे, ही भावनाच त्या व्यक्तीला हील करते, त्या व्यक्तीला ट्रान्सफॉर्म करते. बदल त्या व्यक्तीमध्ये आपोआपच घडतात. सो प्रत्येक वेळेला काहीतरी लेक्चर द्यायची आपल्याला गरज नसते, ऐकून घेणं हे देखील एक खूप चांगली मदत असू शकते. आणि आजकालच्या जगात खरंच नाती इतके हे होत चालले, तर Empathetic listening हे स्किल फार महत्त्वाचं आहे. आई वडील आणि मुलांना सुद्धा अजिबातच वेळ नसतो, हल्ली संवाद नसतो. सो काहीतरी अशा वेळा फॅमिलीने ठरवलं की जेव्हा मोबाईल बाजूला राहतील आणि एकमेकांशी आपलं काहीतरी बोलणं होईल आणि एकमेकांचं ऐकून घेणं होईल. सो हे आजकालच्या ह्याच्यात जास्त महत्त्वाचं आहे, म्हणून आज हा टॉपिक घेतला. आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर जरूर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.